गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात 490 पदाकरिता प्रसिद्ध झालेली आहे, याचे फॉर्म भरण्याचं लिंक पण सुरू झालेली आहे 10 जूनपासून. ओके, तर यामध्ये नेमका परीक्षेचं जे स्वरूप आहे, Negative Marking आहे का किंवा Group Level Timer असणार का आणि Negative Marking बद्दल आपण आणि नॉर्मलायझेशन होणार का, या सर्व बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. तर त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये online batches live plus recorded स्वरूपामध्ये विविध पदाकरिता नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली मनपा करिता स्टार्ट झालेले. यामध्ये ANM, GNM असेल, स्टाफ नर्स आहे, MPW बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी ज्याला म्हटलं जातं, औषध निर्माण अधिकारी, लिपिक, आहार तंत्रज्ञ आणि आरोग्य सहाय्यक महिला, या सर्व बॅचेस तांत्रिक विषयासहित स्टार्ट झालेल्या आहेत. बेसिकपासून सर्व घेतले जाणार आहे आणि सिलेबस पण तुमचा नवीन जो आलेला आहे त्यानुसार कंप्लीट करून दिला जाणार आहे. यामध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. तर यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. हा अकॅडमीचा क्रमांक आहे, यावरती तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. ओके, जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे आपल्यापर्यंत ती पोहोचवण्याचा प्रयत्न असणार आहे. यामध्ये त्यांनी दिलेला आहे सामान्यीकरण प्रक्रिया, सामान्यीकरण नॉर्मलायझेशन करण्यात येणार आहे का नाही, त्याचं उत्तर आपल्याला दिलेलं आहे. बघा काय म्हटलेलं आहे, एकाच दिवशी एकापेक्षा जास्त सत्रामध्ये म्हणजे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये किंवा अनेक दिवसात एकापेक्षा जास्त सत्रामध्ये परीक्षा घ्यावी लागली तर परीक्षेमध्ये प्रथम दिवस ते अंतिम दिवस तसेच सत्र 1 ते अंतिम सत्र याबाबत सामान्यीकरण प्रक्रिया म्हणजेच नॉर्मलायझेशन मेथड करण्यात येणार आहे. सामान्यीकरण प्रक्रियेचे सूत्र जे मेथड फॉर्म्युला आहे ते जाहिरातीसोबत खाली ऍड केलेला आहे, ते पण आपण बघणार आहोत. शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघा. Group Level Timer म्हणजे तुम्हाला नेमकं काय भानगड आहे हे पण माहिती असणं गरजेचं. Group Level Timer असणार आहे. यामध्ये वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेमध्ये प्रत्येक विषयातील सोपे, मध्यम स्वरूपाचे किंवा कठीण स्वरूपाचे जे प्रश्न आहेत ते वेगवेगळ्या गटामध्ये अंतर्भूत करून त्यानुसार प्रत्येक गटासाठी वेळ निश्चित करून त्याप्रमाणे परीक्षेमध्ये Group Level टायमरची अंमलबजावणी करण्यात येणार आहे कल्याण डोंबिवली मनपा परीक्षेमध्ये. Group Level Timer बाबत सूचना, परीक्षेचा दिनांक अंतिम झाल्यावर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी वेबसाईट आहे www.kdmc.government.in या वेब संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ओके, त्यानंतर जे सर्वात महत्वाचं आहे सर्वांच्या दृष्टीने विद्यार्थ्यांच्या परीक्षेचं स्वरूप काय राहणार आहे, तर यामध्ये बघा जाहिरातीतील पदासाठी घेण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या स्वरूपाबाबत माहिती आणि परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याची आपण प्रत्येक पोस्टसाठी कोणता तांत्रिक विषयासहित अभ्यास आहे तो पण सांगणार आहोत. परीक्षेसंबंधी प्रतीक्षा यादी असेल, कागदपत्र तपासणीबाबत असेल, नियुक्ती आदेशाबाबत केवळ SMS किंवा ईमेलद्वारे तुम्हाला कळविण्यात येणार आहे. कोणताही पत्रव्यवहार हा पोस्टावर किंवा तुमच्या पत्त्यावर म्हणजे ऍड्रेसवरती केला जाणार नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर सर्वात महत्वाचं आहे, यामधनं आपल्याला एक समजलंय की वेटिंग लिस्ट लागणार आहे या वेगवेगळ्या पदाकरिता नवी मुंबई कल्याण डोंबिवलीमध्ये. तसेच कागदपत्र तपासणीच्या अगोदर तुम्हाला मेल येणार आहे किंवा कॉल येणार आहे असं त्यांनी सांगितलं, SMS किंवा मेल. ओके, त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे परीक्षेसंदर्भात सेवा प्रवेशोत्तर शर्ती. नियुक्त केल्या जाणाऱ्या उमेदवारांना जे वेगवेगळे सेवा प्रवेश नियम आवश्यक असतात त्या संबंधी केलेल्या नियमानुसार विभागीय आणि व्यावसायिक परीक्षा घेतली जाणार आहे. हिंदी किंवा मराठी भाषा परीक्षेसंबंधी केलेल्या नियमानुसार जर ती व्यक्ती अगोदर परीक्षा उत्तीर्ण झाली नसेल किंवा तिला सूट देण्यात आली असेल, मिळाली नसेल तर ती परीक्षा अग्निशामक व सुरक्षा सेवेसंबंधी अनेक असणारी आवश्यक शारीरिक चाचणी उमेदवारास पात्र करावी लागणार. अग्निशामक सेवकचे 117 100 प्लस जागा आहेत. त्यानंतर पुढे दिलेला आहे, बरेच विद्यार्थी म्हणतायत MSCIT लागणार आहे किंवा नाही, तर यामध्ये जो GR आहे महाराष्ट्र शासनाचा त्यानुसार प्रत्येक सरकारी पदाकरिता फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला MSCIT certificate upload करावं लागणार आहे, पास होणे गरजेचं आहे. तसेच लिपिक टंकलेखक या पदावर नियुक्ती मिळाली तर त्यांना टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाचा कालावधी किंवा 2 संधीत सदर परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी अवधी देण्यात येणार आहे. काय दिलेलं आहे यामध्ये बघा, अंशकालीन उमेदवारासाठी जाहिरातीमध्ये प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील त्यांना लिपिक टंकलेखक पदाकरिता सध्या टायपिंग गरजेची नाहीये. त्यानंतर टंकलेखनाची इंग्रजी व मराठी प्रमाणपत्र अपलोड करण्यापासून सूट देण्यात येणार आहे, जे आहेत प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर. ओके, त्यानंतर जे महत्वाचं आहे यांच्या सहीनुसार कोण आहेत आयुक्त, अभिनव गोयल भारतीय प्रशासकीय सेवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील आयुक्त आहेत. त्यानंतर मीन स्टँडर्ड जो डेव्हिएशन मेथड आहे नॉर्मलायझेशनची, यामध्ये हे पण खाली नमूद केलेलं आहे. तर तुम्हाला नंतर ही PDF आपण व्हॉट्सअपला किंवा टेलिग्राम चॅनलला शेअर करणार आहोत, ते नंतर तुम्ही बघून घ्यायचं आहे. तुम्हाला यामध्ये जे महत्वाचं होतं सांगायचं की तुम्हाला Group Level Timer असणार आहे का आणि Negative Marking असणार आहे का, तर Negative Marking अवेलेबल नाही असं म्हणजे त्यांनी नमूद केलेलं नाहीये, सध्या तरी नाहीये. परीक्षेच्या अगोदर तुम्हाला दिनांक ज्यावेळेस निश्चित होईल त्या संदर्भ त्यावेळेस Group Level Timer आणि Negative Marking संदर्भात सूचना प्रसिद्धीपत्रक जाहीर होणार आहे. त्यासोबतच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या विविध पदाकरिता जागा निघालेल्या आहेत त्यामध्ये JNM आहे, स्टाफ नर्स, औषध निर्माता अधिकारी, लिपिक, टंकलेखक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ या सर्व पदाकरिता नवीन बॅचेस तांत्रिक विषयासहित स्टार्ट झालेले आहेत. तर आपल्याला याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे 8010457760. आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांची.